आम्ही चाललो आता शेतामध्ये. आता वाजले 5 आणि आम्ही चाललो शेताला. तर हे माझी आई ते गवत काढू लागली, मी बी काढलं थोडं, म्हणजे गाईला चारा घेतला. ही आमची शेती, हे संत्रीचा बाग. तर संत्रीच्या झाडाखालचं आई गवत काढत होती दिवसभर. तर आम्ही आलो होतो उशिरा, 5 वाजता आलतो शेतामध्ये फिराय थोडं. आईन भाऊजाई आल्या होत्या सकाळीच लवकर, ते संत्रीच्या झाडाखाली गवत झाडलेलं काढायला. ते मी थोडं उचलू लागलं, जमा केलं दिवसभर काढलेलं. हे कापूस वेचणं झालाय, संत्रीमध्येच लावलाय. काही थोडं सोयाबीन केलं तर म्हणजे आता या रिकाम्या शेतामध्ये गहू पेरायचा आहे. याच्यात पाणी सोडलेलं आहे. तर आता गहू पेरण्यासाठी हे शेत स्वच्छ केलं आहे, म्हणजे याच्यात गहू पेरावं लागते. तर आम्ही निघायचा वेळ झालता, तर भाजीला टाकाय कोथिंबीर घ्यायली भाऊजी. तर आता काढायचं आहे गाईचं दूध. हे काय माझी आई, आम्ही चाललो आता
हां.
तिकडं आखाड्याजवळ.
मग तिला काय नाही का?
तिथं गेल्यावर आता भाऊ काढील गाईचं दूध आणि मग निघायचं घरी. तर हे काय वासरू प्यायला सोडले, हे न प्यायलं का तरच गाई लवकर दूध देते, म्हणून थोडं अगोदर सोडावं लागते प्यायला. तेव्हा का भाऊ जाई, माझा भाऊ काढायला दूध. हो का ते काढूच देत नाही, कशी करते ते वासरू.
बघ कसे करायले तर.
ते तिच्या ह्याच्यात मुड काढ कायले.
त्याच्यामुळं आता आई थोडंसं हे करीन त्या गाईला.
हो.
हां, तिचा थोडा लाड केला का मग काढू देते, शांत बसती समोर थांबलं की.
सगळ्या ह्याच्यात नाही.
तर आता काढू देते पद्धतशीर. तर आता दूध झालं की निघायचं आहे आम्हाला घरी.